नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या इति मे मतः या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ध्यानाला बसणं याविषयी आपल्याकडे प्रचंड गैरसमज आहेत आणि शिवाय हां बसलात का ध्यान लावून, मी म्हणते ते ऐकू कुठे येतंय, ध्यान लागलेलं असतं ना आपलं. अगं ती ना जरा ध्यानच आहे असं सगळं ऐकल्यामुळे आपण ध्यानाकडे वळावं असं काही कुणाला वाटत नाही. आणि शिवाय ध्यान, अध्यात्म, परमेश्वर हे सगळं रिटायर झाल्यावर किंवा वेळ मिळाला तर करायच्या गोष्टी आहेत असाही समज आहे. आणि शिवाय ध्यानधारणेमुळे विरक्ती वगैरे येते, संसारातनं मन उठतं, हाही एक गैरसमज आहे. कारण खरं सांगू का, विरक्ती म्हणजे काय हेच आपल्याला माहिती नाही आहे. शिवाय ध्यानाला बसण्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वगैरे बसावं लागतं आणि लवकर उठायचं म्हणजे तर मग अवघडच होतं ना, मग कुठे ध्यान करणार, बरोबर ना? आता खरं तर ध्यानाला बसणं हा आपल्या दिनचर्येचा भाग असणं आवश्यक आहे. काल जसं आपण म्हटलं की त्या शुद्ध ऊर्जेचा अनुभव कसा घ्यायचा, तर त्या शुद्ध ऊर्जेचा, चैतन्याचा, परमेश्वराचा अनुभव आपण फक्त ध्यानधारणेनेच घेऊ शकतो. उत्तम अन्नामुळे शरीराला कशी ताकद मिळते, अगदी तसंच ध्यानधारणेमुळे मनाला ताकद मिळते. पाण्याने जसं वस्तू धुवून स्वच्छ होतात, त्याचप्रमाणे ध्यानधारणेमुळे मन स्वच्छ होतं. आता तुम्ही जर असं म्हणत असाल की मला ध्यानाला बसायला मुळे वेळच नाहीये, तर तुम्हाला लांबच्या प्रवासाला जायचंय आणि मला गाडीत पेट्रोलच भरायला वेळ नाहीये असं म्हणण्यासारखं आहे. तर ध्यानाची वेळ आणि ठिकाण या गोष्टी आपण नंतर बघू, पण ध्यान म्हणजे काय करायचं नक्की त्याविषयी आज थोडं बोलूया. हं. ध्यानाला बसणं म्हणजे आपल्याला मनापासून आवडते ती गोष्ट करणं आणि त्यामुळे अर्थातच प्रत्येकाची ध्यानाची पद्धती वेगळी असते. काही जणांसाठी ध्यानाला बसणं म्हणजे गणितं सोडवणं असू शकतं, काहींसाठी ते चित्र काढणं असू शकतं, काहींसाठी देवाची पूजा करणं, श्लोक म्हणणं, जप करणं असू शकतं किंवा काहींसाठी चालायला जाणं, व्यायाम करणं असं असू शकतं. पण मग योग्य काय? तर खरं तर सगळंच योग्य. ध्यानाला बसणं म्हणजे स्वतःला विसरणं.
मग जी गोष्ट तुम्हाला स्वतःला विसरायला लावते ती गोष्ट करणं, पण ती गोष्ट रोज करणं मात्र आवश्यक आहे बरं का. आता ध्यानाला बसणं म्हणजे स्वतःला विसरणं. मग जी गोष्ट आपल्याला स्वतःला विसरायला लावते ती कोणतीही गोष्ट करणं असं आपण बघितलं आत्ता. पण समजा मला गायला आवडतं आणि सकाळी उठून किंवा कुठल्याही वेळी मी गाऊ नाही ना शकत, लोक झोपलेले असतात. किंवा मला फुटबॉल खेळायला आवडतं आणि फुटबॉल खेळताना मी स्वतःला अगदी पार विसरते, पण कोणत्याही वेळी मी फुटबॉल नाही खेळू शकत. मग आता काय करायचं, मग कसं ध्यान करायचं मी, बरोबर की नाही? तर ध्यान म्हणजे सर्व गोष्टी मनाने करणं. म्हणजेच समजा आता मला फुटबॉल खेळायला आवडतं, तर सकाळी ध्यानामध्ये बसून मी मनातल्या मनात फुटबॉलमधल्या मूव्जची प्रॅक्टिस करू शकते. मनातल्या मनात बरं का. मनातल्या मनात मी गाऊ शकते, नाचू शकते, चित्र काढू शकते, मी काहीही करू शकते. तुमच्या कल्पनेची भरारी तुम्ही किती उंच मारू शकता ते बघा. कोण अडवणार आहे तुम्हाला सांगा बरं? तुमच्या यशमार्गात कोण येणार आहे? आता मी तुम्हाला स्वप्नात रमायला सांगत नाहीये, मी मनामध्ये तुमचं वास्तव तयार करायला सांगते आहे. कोणतंही यश हे मनात आधी तयार होतं आणि मगच ते बाह्य स्वरूपात दिसतं. आणि मनात जे यश तयार न करता नुसतं बाह्य स्वरूपात जी मेहनत केली जाते ती नुसती ढोर मेहनत होते. या मेहनतीमुळे आपण खूप थकून जातो. पण मनात जर यश तयार झालं तर आपण करत असलेली मेहनत आपल्याला अधिकाधिक ऊर्जा देते, आनंद देते आणि यश तर देतेच देते. ध्यानाला बसणं म्हणजे एका वेळी एकच गोष्ट करणं. <laughs> मल्टीटास्किंगच्या दुनियेत आहोत आपण. म्हणजे टी व्ही बघत असताना, फोनवर बोलत, मेसेजेस करत, जेवत असताना आपण मुलांचा शाळेचा अभ्यास घेत असतो. <laughs> तेव्हा खरं सांगू का, हे टाळायचं आहे आपल्याला. जेवताना जेवण, अभ्यास करताना अभ्यास आणि खेळताना खेळ. दिवसभरात आपण अशी अनेक कामं करत असतो जी आपल्याला करायला नाही आवडत, पण ती आपल्याला करावीच लागतात. ही सगळी कामं करण्यासाठी आपल्याला ध्यानधारणेमुळे ताकद मिळते. दिवसाचे चोवीस तास असतात, त्यातला निदान अर्धा तास, वीस मिनटं तरी स्वतःसाठी जरूर काढा. आपण दिवसभरात अमुक एक गोष्ट केली तर आपलं मन प्रसन्न राहतं, हे प्रत्येकाचं प्रत्येकाला माहिती असतं. ती गोष्ट आपल्या दिनचर्येत आणा. वर म्हटल्याप्रमाणे जसं प्रवासाला जायच्या आधी आपण गाडीत पेट्रोल भरतो, ती छान चेक करतो, धुवून पुसून साफ करून ठेवतो, प्रवासात आवश्यक गोष्टी ज्या आहेत त्या आपण गाडीत नेऊन ठेवतो, नको असलेलं जुनं काढून टाकतो. तसंच दिवसाचा प्रवास सुरू करण्याआधी अर्थातच सकाळी उठल्यावर सर्वात पहिलं तुमच्या मनाच्या गाडीत पेट्रोल भरून घ्या. मन धुवून पुसून साफ करा, नको असलेलं जुनं टाकून द्या. आणि त्यासाठी जेव्हा उठताय त्याआधी हीच जी काही पंधरा वीस मिनटं आहेत तेवढी तर लवकर उठा. हं? त्यामुळे अध्यात्म म्हणजे प्रथम आपण स्वतः. अध्यात्म म्हणजे स्वतःचं म्हणणं ऐकणं, स्वतःकडे वळून पाहणं, स्वतःच्या आतमध्ये बघणं. आणि त्यामुळे एक छोटा पॉज घ्या, स्वतःचं मन आनंदाने भरा, कारण ते जेव्हा भरेल, ओसंडायला लागेल, तेव्हाच तो आनंद दुसऱ्याला आपोआपच मिळेल, बरोबर ना? त्यामुळे आज दिवसभरातला थोडासा वेळ तरी ध्यानाला बसण्यासाठी विचार नक्की सुरू करा. शुभेच्छा मंडळी. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.